नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी Jadhav Nikhil Sanjay, Grape Master organic farmer producer कंपनीचा प्रतिनिधी. आज आपण गोळाखाल तालुका कळवण या गावी भाऊराव झांबरू माले यांच्या घरी आलेलो आहे. ते मागील 2 वर्षापासून आपलं ओनियन मास्टर पुन्हा फुरसुंगी भीमा किरण कांद्याचं बियाणं वापरत आहे. तर मागील 2 वर्षापासून ते वापरता नेमकं ह्या वर्षी त्यांना काय वाटलं, अजून कांदा त्यांचा चाळीमध्ये टिकू नये, मार्केटचा रेट झालं, नंतर त्याची टिकवण क्षमता झाली, नंतर जर्मिनेशन झालं, सगळ्या गोष्टी त्यांना काय वाटलं, सडन किती झाली, काय झालं, ते सर्व ते त्यांचा अनुभव आपण त्यांच्या थोडक्यात ऐकूया. सांगा.
माझं नाव भाऊराव जामरू माले, राहणार मी गोळाखाल, कनाशी, तालुका कळवण, जिल्हा नाशिक. तर मी 3.5 किलो बियाणं घेतला ओनियन मास्टर. तर आपल्याला त्यापासून चांगली उत्पन्न भेटली. तर त्याच्यामध्ये आम्हाला 3.5मध्ये 10 ट्रॅक्टर कांदा निघाला.
किती ट्रॅक्टर म्हणजे तुमचं अंदाजे आवक किती भेटली? पूर्ण 10 ट्रॅक्टर भरून?
हा, पूर्ण 10 ट्रॅक्टर भरला.
हा,
तर आतापर्यंत काही कांदा हे झाला नाही एवढा.
अजून चाळीत आहे कांदा.
हा, चाळीमध्ये कांदा आहे.
आणि कांदा तुम्हाला विशेष काय वाटलं कांद्यामध्ये?
चांगला आहे, चांगला आहे, चांगला आहे.
नाही कलर वगैरे तुम्हाला काय वाटलं?
कलर बिलर चांगला आहे.
पत्ती कशी येते काय?
डबल पत्ती आहे, डबल टिबल पत्ती आहे त्याला.
तुम्ही मागील किती वर्षापासून कांदा वापरता?
हा, 3 वर्ष झाले आपल्याला.
हा, मागच्या वर्षी पण तुम्ही हे घेतला, या वर्षी पण तोच हे करणार.
हा हा हा, तोच आहे आणि यंदा पण तोच घ्यायचा आहे.
तर हा बरं, आवक वगैरे सगळं चांगलं, उतारा वगैरे कांदा बियाणा
चांगला आहे, चांगला रिझल्ट चांगला. उतारा म्हणजे 90% झाला असतो.
बरोबर, म्हणजे चांगलं शेत लागलं 3.5 किलो मध्ये.
हा हा, तर उत्पन्न चांगली मिळाली आपल्याला बुवा असं.
चालेल, या असं मग हो चालेल, धन्यवाद.